आजी आजोबांना अजिबात त्रास द्यायचा नाही. हे आहे आधार वृद्धाश्रम. इथे वय झालेले सगळे आजी आजोबा एकत्र राहतात. आजी आजोबांशी नीट वागायचं, नीट राहायचं, दंगा करायचा नाही. कळालं?
हो मॅडम.
मग आता पला.
अहो, चला पटापटा, किती उशीर करता?
आलो आलो.
अहो, चला लवकर.
आलो ग आलो. आज कोण आलं आम्हाला भेटायला?
ते बघ, आजी आजोबाला भेट त्यांना.
अगं बाई, किती गोड. बघ, तुझ्यासाठी गंमत आणली आहे बघ.
बघू बघू.
फक्त तुझ्यासाठीच आणली आहे.
दाखव ना गंमत.
हो, थांबा.
अच्छा, काल मी लाडू मागितले तेव्हा बोली लाडू संपले.
हो, मग मला माहित होतं आज 7 तारीख. दर महिन्याच्या 7 तारखेला सुनीता येते लेक राहणार, म्हणून त्यांच्यासाठी जपून ठेवले होते.
ओ आजी, माझी आजी पण सेम असंच लाडू बनवायची. मी खूप लहान होते ना, आजीने आठवत पण तिच्या हाताची चव आठवते.
प्रेमाची चव साऱ्या जगात एकसारखीच असते पोरी.
मॉम म्हणते माझे आजी आजोबा तर देवाघरी गेले.
अगं पोरी, ते देवाच्या घरून पण तुझ्यावर लक्ष ठेवत असतील.
तुम्ही या घरी का राहता? तुम्हाला नाही येत नातवांची आठवण?
येते ना.
खूप येते. माई, काका, तुम्हीच म्हणता ना जुनं आठवायचं नाही आणि मागचं साठवायचं नाही.
कुठे राहतेस तू?
वरद गणपती आहे ना, त्याच्या समोर आमचं घर आहे.
नाव काय तुझं पूर्ण?
आसावरी संदीप पाडळकर.
तुझ्या डॅडाचं पूर्ण नाव काय?
संदीप श्रीकृष्ण पाडळकर.
श्रीकृष्ण पाडळकर.
आजोबा, आजी.
ते का आलात? मी रोज रात्री तुमची आठवण काढायची.
बाबा कराची लारा लागली.
सोसायटीच्या मंदिरात सगळ्यांच्या आजी आजोबा यायचे, फक्त तुम्हीच नव्हते. तुम्ही चला माझ्यासोबत.
तू घरी जा.
बसा इथे, बसा ना.
तुझी मम्मी दादा तुझी वाट बघत असतील.
ते काही नाही, तुम्ही चला माझ्यासोबत, आपण आपल्या घरी जाऊ. तुझ्याशिवाय राहू शकतात ना? मी त्यांच्याशिवाय राहू शकते. तुमच्याशिवाय राहू शकतात ना? मग मी त्यांच्याशिवाय राहू शकते. मी इथेच राहणार, नाही तर तुम्ही माझ्यासोबत येणार. थांबा प्लीज मॅडम. तुझं हॅलो दादा, तूच म्हणतोस ना रे, खोटं बोललं की देवबाप्पा कान कापतो. तू तर खूप मोठं खोटं बोलला. पण मी देवबाप्पाला सांगेन, माझे मम्मी दादाचे कान नको कापू. आई वडील वृद्धाश्रमात आणि मुलं पाळणा घरात, ही त्यांची मजबुरी आहे. पण दादा मला आजी आजोबा भेट. हॅलो, मला जर मला भेट होतो तर आज तुमच्या आई वडिलांची परमिशन घ्या आणि मगच मला भेटा. बाय.
लाल जुबान दिखा, लाल जुबान.
असं कधी बघितलं का? प्रत्यक्ष रडलेली आहे मुलगी, कुठे बघितलं तुम्ही? हे फक्त कशिवली आणि कशिवलीमध्येच घडू शकतंय. आपल्या इथे जमलेल्या स्त्रिया पण काही रडलेल्या आहेत, अंगणवाडी बाई सुद्धा रडलेल्या आहेत आणि आमची कोमल पण रडलेली आहे. म्हणजे एवढं उभेउभ सादरीकरण आहे. इथे गुणवत्ता आहे, इथे कला आहे आणि इकडे सगळं म्हणजे काय बोलतात त्याला, सब कुछ आहे. जिल्हा परिषद शाळा कशिवली, जोरदार टाळ्या वाजवा. एकदम म्हणजे तिने उभेउभ साकार केलं, उभेउभ साकार केलं मुलीची भूमिका. आता वृद्धाश्रम हे एक आधी एक तुम्हाला सांगावंसं वाटतं मला का हा आगरी समाजात असा आहे का ते आपले आई वडील वृद्धाश्रमात ठेवत नाही. या आपल्या आगरी बांधवांसाठी टाळ्या वाजवा. शहरामध्ये हा प्रकार जास्त आहे, शहरामध्ये वृद्धाश्रमाची गरज आहे, पण माझ्या आगरी समाजामध्ये कोणत्याही प्रकारचा वृद्धाश्रम नाही. आणि चला खाली माही शशिकांतसाठी एकदा ना सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवा.
ती अजूनही रडते.